नमस्कार, आज आपण अ, गाव पकरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे आलेलो आहे. नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण भगवान नाईक, राहणार पकरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
धाराशिव. आतापर्यंत तुम्ही बोर किती घेतले बरं?
तीन सेपरेट.
सेपरेट तीन. टोटल आता इथं बोर किती आहेत आसपास?
बोर इथं जवळजवळ वीस एक बोर आहेत.
वीस एक बोर चलतेत किती?
त्यातलं दहा ते पंधरा मिनटं दोन तीन चालतात.
नंतर पंधरा मिनिटाच्या पुढे कुठलाच हे असं दोन हजार चोवीस दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली, त्याच्यामुळं पाणी कमी झालं आणि ह्यांचा रसवंतीचं ही आहे म्हणायचं रसवंती याचा व्यवसाय.
कुठलाच चालत नाही. व्यवसाय.
तर आता ऊसाला पाणी कमी पडलं आणि घरी बी पाणी.
ऊसाला पाणी नाही. प्यायला पण पाणी नाही.
काही बाग आहे, चिंच आहे, आंबा आहे, तुम्ही भरपूर झाडं बघितले, समाधान वाटलं.
झाड आहेत, फळझाडं भरपूर आहेत.
आज झाडाचा प्रेमी माणूस भेटल्यावर मला बरं वाटलं.
हम्म.
भरपूर झाडं लावलेले.
कारण अं, झाडासाठी आणि जनावरांच्या चाऱ्यासाठीच पाणी आपल्याला आणि प्यायलासाठी एवढ्यासाठीच पाहिजे.
तर अ, साधारणतः तीन लेअरमध्ये पाणी तुम्हाला आणि खोली एक साडेचारशे ते पाचशे पुढे जाणार आणि एक तुम्हाला नव्वदला नव्वद, शंभर, एकशे ऐंशी आणि चारशे तीस असं दाखवते आणि चारशे ऐंशी ते नव्वद असे चार लेअर दाखवतात.
हम्म. हम्म.
साधारणतः दीड ते दोन इंची पाणी लागेल असं आपलं अनुमान आहे. अं, कधी लावणार आहेत गाडी?
गाडी आता अजून आठ दिवस टाइम हा.
हे आठ चार दिवसात तुम्ही घेणार आहे.
म्हणजे सध्या ही दोन यात्रा राहिल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके, चालतंय.